जय श्रीराम मंडळी. आजचा दिवस आमच्या पाचही मित्रांसाठी खूप खास आहे. जहाजवरच्या कामातून थोडा ब्रेक मिळाल्यावर आज आम्हाला शोअर लीव्ह मिळाली आहे आणि थेट नेपल्सच्या रस्त्यावर उतरलो आहोत आम्ही. आम्हा सर्वांना गाडीचं वगैरे काही माहीत नाही, कारण आम्ही इथे पहिल्यांदाच आलो आहोत. त्यामुळे आजची आमची मोहीम आहे सुमारे 250 मीटर उंचीवर असलेला ऐतिहासिक Castel Sant'Elmo किल्ला चालत सर करणे. पोर्टच्या बाहेर पडल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. वाटेत लागणारी छोटी हॉटेल्स, उंच इमारती आणि गजबजलेले रस्ते. युरोपियन शहरांची मज्जाच काही औरच आहे. मंडळी, बघताय तुम्ही हे शहर किती सुंदर आहे आणि आमचे मित्र पाठीमागून हळूहळू चालत येत आहेत, बघताय तुम्ही. आणि आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि ह्या बिल्डिंग बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. चालत असताना मला भेटला हा भव्य ऐतिहासिक किल्ला. याचं नाव आहे कास्टेल न्यूओ, ज्याला मास्किओ एन्जॉइनो म्हणूनही ओळखतात. याची भव्यता पाहूनच कळतं की नेपल्स किती मोठा इतिहास घेऊन उभा आहे. कास्टल न्यूओ किल्ल्याच्या बाजूलाच हे सुंदर फोंटाना देल निट्योनो कारंजे आहेत. इथे थोडा वेळ थांबून पाणी पिऊन आम्ही थोडी एनर्जी घेऊन आता आम्ही खरी चढाई सुरू करणार आहोत. आणि तुम्ही बघताय किती सुंदर दृश्य आहे हे. इथे थोडा वेळ थांबल्यानंतर आम्ही निघालो आहोत पुढे जाण्यासाठी. आमचे मित्र पण आहेत सोबतच. आता सुरू झाली ती खरी कसोटी. शहरातील रस्ते सोडून आम्ही एका लहान गल्लीच्या मार्गाला लागलो आहोत. याच मार्गाने आम्हाला शिखरावर पोहोचायचं आहे. चढाई सुरू होताच आमच्या एका मित्राची दमछाक झाली. तो स्पष्ट म्हणाला, मी नाही येत, तुम्ही जाऊन या. खूप आग्रह केला पण त्याने खाली थांबण्याचा निर्णय घेतला. ठीक आहे मित्रा, तू खाली थांब, आम्ही जाऊन येतो, असे म्हणून आम्ही वापस निघालो. ओमेरो टेकडीवरील चढाई सुरू झाली आणि खरी कसोटी लागली. प्रत्येक पावलागणिक किल्ला जवळ येत होता आणि उत्साह वाढत होता. जसजसा मी वर चढत होतो तसतसे शहराचे पॅनोरामिक व्ह्यू अधिकाधिक विस्मयकारक होत होते. पण मंडळी, ही पायऱ्यांची चढाई वाटते तेवढी सोपी नव्हती. आमच्या सर्व साथीदारांचे चेहरे बघा, थांबून थांबून चालत आहेत. हे चढणं म्हणजे एखाद्या पर्वतावर चढण्यासारखं आहे, कारण आम्ही सकाळपासून कंटिन्यू 10 तास ड्युटी करून शोअर लीव्ह घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघताय आम्ही किती उंचावर आलो आहे. जहाज बघा केवढी छोटी दिसत आहे आणि हे शहर बघा किती छोटं दिसत आहे. आणि आम्ही आता वापस चढाईच करायला सुरुवात केली आहे थोडा वेळ बसून. तर मंडळी चला कंटिन्यू. आम्हाला कल्पना नव्हती की ही चढाई एवढा वेळ घेईल, पण आम्ही सगळे एकत्र आहोत, एकमेकांना उत्साह देत आहोत. याच चढाईच्या वेळी कळलं की मित्रांच्या साथीनं कठीण कामही सोपं वाटतं. याच पायऱ्यांनी आम्हाला खूप वेळ घेतला, पण एक एक पायरी चढून आम्ही इतिहास आणि शिखराच्या जवळ जात होतो.
आता आपण थोडी किल्ल्याची ओळख करून घेऊया. कास्टेल सेंट इल्मो हा फक्त एक किल्ला नाही, तो नेपल्सच्या राजकीय आणि लष्करी सामर्थ्याचा प्रतीक आहे. नाव कसं मिळालं ह्या किल्ल्याला हे आपण जाणून घेऊ. या ठिकाणी पूर्वी सेंट इरॅस्मस याचे चॅपल होते. त्यांच्या नावावरून किल्ल्याला सेंट इलिमो नाव मिळाले. याची रचना, याची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्याची षटकोनी सहाकोनी ताऱ्यासारखी रचना आहे. ही रचना मध्ययुगीन काळात संरक्षणासाठी अत्यंत प्रगत मानली जात होती. आमच्या बोसनदादाला किती घाई आहे बघा, किती फास्ट जात आहेत ते. ते एकदा येऊन गेलो आहे म्हणत आहेत, तरी पण त्यांना ती किल्ला बघण्याची इच्छा किती खेचून घेत आहे किल्ला, हे बघताय. मंडळी, शेवटी 2 तासाच्या अथक चढाईनंतर आम्ही कॅस्टेल सेंटो इल्मोच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहोत. थकवा कुठल्या कुठं पळाला होता, कारण समोर असलेला किल्ला खूप भव्य दिसत होता. पण मंडळी, नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होतं. आम्ही किल्ल्यावर पोचलो, पण आम्हाला आज जायला उशीर झाला. घड्याळात 7, 7:30 वाजले होते आणि एंट्री बंद झाली होती. आम्ही परत जाऊन रिक्वेस्ट केली, विनंती केली, पण त्यांनी स्पष्ट नकार दिला. खूप वाईट वाटलं मंडळी, एवढा मोठा ट्रेक केला आणि एंट्री मिळाली नाही. एंट्री नाही मिळाली म्हणून काय झालं, जिथे आम्ही काम करतो ते आमचं जहाज किती लहानसं दिसत आहे. कॅमेऱ्यात कैद करण्यासारखं हे दृश्य आहे. किल्ल्याच्या बाहेरून दिसणारा नजारा म्हणजे एक अप्रतिम भेट होती. हा नजाराच आमचा आजचा विजय ठरला. इथून संपूर्ण नेपल्स शहर आणि दूरवरचा माउंट वेसुवियस पर्वत किती सुंदर दिसतोय. आम्ही थोडा वेळ इथेच बसलो, व्हिडिओ शूट केला, फोटो शूट केले आणि त्याच्यानंतर मग आम्ही परतीचा प्रवास करायला लागलो. आणि मी सारखं जहाजचा व्हिडिओ काढत होतो, कारण की मी नवीन फोन घेतला होता आणि मी सारखं कॅमेऱ्याची क्लॅरिटी बघत होतो. तर मंडळी, आमचा मूड ऑफ झालेलाच, पण हे दृश्य बघून पण आम्ही खुश झालो. इथेच काही मुलं खेळत होती आणि किल्ल्याचं दृश्य पण आम्ही बाहेरूनच बघत होतो, कारण की आतमध्ये आम्हाला सोडलं नाही. मी दोनदा रिक्वेस्ट केली पण सोडलेलं नाही. मी आणि एकदा रिक्वेस्ट करायला गेलो, आतमध्ये एंट्री केली, तिथे अजून थोडी पब्लिक आली होती, त्यांनी पण रिक्वेस्ट केली, पण त्यांचा टायमिंग होता आणि टायमिंगच्या बाहेर गेल्यानंतर ते थोडी आम्हाला सोडणार होते. मग आम्ही रिक्वेस्ट झाल्यानंतर सोडलं नाही म्हणून रिटर्न आलो. बघताय तुम्ही हा किल्ला. आणि त्याच्यानंतर मग भरपूर अंधार पण होत होता, म्हणून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.
आम्ही निराश झालो, पण लगेच आम्ही ह्या दृश्याच्या सौंदर्यात हरवून गेलो. बाहेरचे फोटो आणि व्हिडिओ काढून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. खाली उतरतानाही आम्हाला भरपूर वेळ लागला, पण आता पायऱ्या उतरताना थकवा कमी आणि आनंद जास्त होत होता. कास्टेल सेंट इल्मोच्या आत आम्ही जाऊ शकलो नाही, हा एक धडाच आहे आमच्यासाठी. पुढच्या वेळी शोर लीव्ह मिळेल तेव्हा वेळेचे नियोजन खूप महत्त्वाचे असेल. पण या ट्रेकने आम्हाला एक गोष्ट दिली, ती म्हणजे अनोळखी शहरात मित्रांसोबतचा एक अविस्मरणीय अनुभव. मंडळी, हा थरारक आणि चढ उताराचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी नक्की किल्ल्याचा आत जाऊन तुम्हाला पूर्ण माहिती दाखवू. भेटूया लवकरच पुढच्या प्रवासात. जय हिंद, जय श्रीराम.